नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. बघा, जवळपास तेरा नोव्हेंबर आज, तर सर्व संपूर्ण भारतामध्ये थंडीची लाट पसरली त्या ठिकाणी आणि मध्य प्रदेश आणि उत्तराखंड जर छत्तीसगड आणि उत्तराखंड या भागात जर बघितलं तर अगदी सिंगल डिजिटमध्ये टेम्परेचर आहे, मायनस चार म्हणजे cold wave कंडिशन त्या ठिकाणी आहे. आणि अगदी तामिळनाडूपर्यंत टेम्परेचर त्या ठिकाणी खाली आलं पहिल्यांदाच जर तसं बघितलं. त्याचं कारण असतं की बघा, मकर वृत्त, कर्कवृत्त आणि विषुववृत्त आणि कर्कवृत्त, सूर्याचं जे काही परिभ्रमण काल आहे, पृथ्वी ही तेवीस पॉईंट पाच डिग्री अंशावर कललेली असते, त्याच्यामुळे सूर्याचा जो काही परिभ्रमण काल असतो विषुववृत्त ते कर्कवृत्त आणि मकरवृत्त, जर तसं बघितलं तर सूर्य हा ह्या पॉइंटवर आहे सध्या. या पॉइंटवर असल्यामुळे भारताच्या विषुववृत्तापासूनही या बाजूला असल्यामुळे हा भाग हा अतिशय मायनस टेम्परेचर मध्ये जातो. अगदी याच्या वरील जो भाग आहे ग्रीनलँड, फिनलँड वगैरे ते देश, आणि अगदी भारताच्या हिमालयाच्या भागात लेह, गुलमर्ग वगैरे ते भाग आज मायनस नऊ दहा टेम्परेचर त्या ठिकाणी आहे. अगदी मध्य प्रदेश पर्यंत मायनस पर्यंत टेम्परेचर काल दर्ज केलं गेलं छत्तीसगडच्या आणि मध्य प्रदेशच्या भागामध्ये. तामिळनाडूपर्यंत पहिलीच वेळ आहे की टेम्परेचर अगदी दहाच्या खाली त्या ठिकाणी आलं. आता सध्या जर तसं बघितलं तर ह्या काळामध्ये दक्षिण भारतामध्ये आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक आणि केरळ या राज्यामध्ये साधारणपणे नॉर्थ ईस्ट मान्सून सक्रिय असतो, परंतु तीन वर्षापासून हा नॉर्थ ईस्ट मान्सून देखील कमी पडायला लागलाय. हा एक भाग त्याच्यामध्ये. तसं बघितलं तर अगदी लो प्रेशर जेव्हा येईल तेव्हाच तो पाऊस त्या ठिकाणी सक्रिय असतो. दुसरं म्हणजे एल निनो सदर्न ऑसिलेशन, सध्या ला निनाचा प्रभाव हा प्रशांत महासागरात या ठिकाणी वाढताना दिसतोय आता. तर मित्रांनो, जो काही मेजर केलं जातं थ्री पॉईंट फाईव्ह रिजन मध्ये पॅसिफिक ओशन मध्ये, तर त्या ठिकाणी दोन हजार एक ते दोन हजार दहा जर बघितलं तर त्या काळामध्ये एल निनो आणि ला निनाचा प्रभाव हा अतिशय स्ट्रॉंग असायचा. जर दोन हजार एक पासून दोन हजार सात आठ पर्यंत जर बघितलं तर तीन वर्ष सतत दुष्काळ पडायचा, म्हणजे एल निनोचा प्रभाव असायचा आणि ला निनाचा प्रभाव मध्ये जबरदस्त पाऊस त्या काळात तीन तीन वर्ष पाऊस व्हायचे. परंतु ते जे रोटेशन होतं छत्तीस महिन्याचं, ते रोटेशन आता कुठेतरी नऊ दहा महिन्यावरती आलंय. म्हणजे खूप जलद चेंजेस होतोय. जो काही थ्री पॉईंट फाईव्ह जो रिजन आहे पॅसिफिक ओशनचा, ईस्ट कोस्टल आणि वेस्ट कोस्टल, पूर्व आणि पश्चिम दिशेचं जे तापमान आहे ते आठ नऊ महिन्यात चेंजेस होऊ राहिलं. आता तो फेज अगदी याला कारण आहे ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट आणि समुद्राचं तापमान जे काही वाढले त्याचा परिणाम म्हणून एल निनो आणि ला निना सारखे प्रभाव जे फेनॉमिना होत्या त्या देखील आता आठ नऊ महिन्यावर आले आहे. आणि पूर्वी त्या छत्तीस छत्तीस महिन्यांनी रोटेशन बदलायच्या, सहा सहा महिने या दोन पॅटर्न चालायचे. असोत आता पुढचा हवामानाचा अंदाज त्या ठिकाणी आपण बघूया.
तसं बघितलं तर बघा मेट डिपार्टमेंटच्या या पेजवरती संपूर्ण मध्य प्रदेश आणि छत्तीसगडचा जो हा काही भाग आहे इथे अलर्ट देण्यात आलाय. मायनस टेम्परेचर म्हणजे विचार करा, मध्य प्रदेश भारताच्या मध्य भाग जो अतिशय उष्ण असतो त्या ठिकाणी काल छत्तीसगडच्या ह्या भागामध्ये इथे मायनस चार अंश सेल्सिअस तापमान आलं होतं. आणि याचाच एक भाग पार्ट म्हणून नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या ठिकाणी देखील अगदी रुई, देवगाव या परिसरामध्ये मायनस मायनस नाही परंतु अगदी सहा ते आठ पर्यंत टेम्परेचर त्या ठिकाणी आलं होतं. तर मेजरली होत नाही टेम्परेचर, नाही ते काही भागात अगदी त्याही खाली टेम्परेचर होतं, फक्त त्याचा रिडिंग होत नाही टेम्परेचरची. म्हणून हे टेम्परेचर पुढील पाच दिवसांमध्ये कमीच राहण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. अगदी खालच्या भागामध्ये बघा या ठिकाणी असं दिसतं की जो हा बंगालचा उपसागराचा खालचा भाग आहे, जो तसं पाहिलं तर उत्तर दक्षिण भारतामध्ये पाऊस या काळात सक्रिय असतो, परंतु जे काही लो प्रेशर बनताय आता बॅक टू बॅक, इथे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन, इथे एक आणि इथे एक लो प्रेशर आहे, तर ह्या भागामध्येच वॉटर वेपर आपल्याला या ठिकाणी दिसते. इथं पावसाचा जो दायरा आहे तो अगदी ह्या भागात, कारण I T C Z खालच्या भागात गेले असते, परंतु ह्या भागात देखील जे काही वॉटर वेपर आपल्याला दिसते, तर ही वॉटर वेपर देखील असली तरी या ठिकाणी जो एअर क्वालिटी इंडेक्स पाचशेच्या पुढे गेलाय त्याच्यामुळे देखील सॅटेलाइट मध्ये ते जसं दिसतं. तर दिल्लीचा इंडेक्स जर तुम्ही बघितला तर बघा स्क्रीनवर तुम्ही बघा, दिल्लीचा एअर क्वालिटी इंडेक्स पाचशे त्रेसष्ट, पाचशे अगदी चारशे त्र्याऐंशी असा एवढ्या बऱ्याच म्हणजे दिल्लीच्या आसपासचे जे काही शहर आहे त्याचा मेजर केलेला आहे हा पाचशे अठ्ठेचाळीस. म्हणजे बघा ह्या ठिकाणी जर श्वास घेतला एक तासामध्ये जर एखाद्यानं जर ह्या पाचशे एअर क्वालिटी इंडेक्स मध्ये जर श्वास घेतला तर दोन सिगरेट जेवढे पिऊन आपण ते पितो तर त्या पिल्यानंतर जेवढं हृदयाचं नुकसान होतं तेवढं ह्या ठिकाणी या पाचशे अठ्ठेचाळीस एअर क्वालिटी इंडेक्स मध्ये श्वास घेतल्यानंतर होऊ शकतं. त्याच्यामुळे ॲटमॉस्फिअर मध्ये जे काही वॉटर वेपर दिसते तर ते प्रदूषण देखील त्या ठिकाणी आहे. आजच्या तारखेपासून ते सत्तावीस तारखेपर्यंत बंगालच्या उपसागरामध्ये ज्या सिस्टम बनणार आहे त्या सिस्टम बघा तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने बंगालच्या उपसागरामध्ये हे सर्क्युलेशन फिरताना दिसतंय. साधारणपणे चौदा तारखेला या ठिकाणी अशा पद्धतीने दिसतंय, पंधरा तारखेला बघा, सोळा तारखेला अशा पद्धतीने ही चक्राकार परिस्थिती बनते, सतरा तारखेला ते स्ट्रॉंग होते, अठरा तारखेला बेंगलोरच्या ह्या तामिळनाडूच्या किनारपट्टीला धडकते ती, एकोणावीस तारखेला अशा पद्धतीनं अगदी म्हणजे साधारणपणे ही इमेज जी आहे ती सत्तावीस तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की कशा पद्धतीने ती सक्रिय दिसते. म्हणजे पुढच्या येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये या ठिकाणी सिस्टम ही बनणार आहे. साधारणपणे सत्तावीस ऑगस्ट पर्यंत एक साधारणपणे बावीस नोव्हेंबर बावीस नोव्हेंबरला एक बनणार आणि एक सत्तावीस नोव्हेंबरच्या आसपास या ठिकाणी सर्क्युलेशन बनणार. तर याच्या प्रभावामुळे कदाचित पुन्हा एकदा दक्षिण भारतामध्ये पावसाच्या जोरदार ऍक्टिव्हिटी वाढतील. त्या काळात महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये पावसाच्या शक्यता थोड्याफार ह्या बनण्याची शक्यता या अठ्ठावीस नोव्हेंबर नंतर त्या ठिकाणी दिसते. ज्या काळामध्ये वॉटर वेपर जर भारतावर नसेल तर त्यावेळेस जे काही पृथ्वीचं लॉंग वेव्ह रेडिएशन असतं ते सूर्या करून येणारे जे काही शॉर्ट वेव्ह लेंथ असतात त्याला सरप्रेस करतं ऍटमॉस्फिअरमध्ये. त्याच्यामुळे उष्णता ही परावर्तित केली जाते आणि पृथ्वी जे काही दिवसाची उष्णता ही परावर्तित केल्यामुळे रात्रीचे टेम्परेचर हे खाली येत असतात. त्यामुळे जर बघितलं तर संपूर्ण ह्या भागाकडून अगदी संपूर्ण इथपर्यंत तामिळनाडूपर्यंत जे काही वाऱ्याचे व्हेव्स त्या ठिकाणी दिसतात आपल्याला, तर हे पाच हजार फूट उंचीवरून जे वारे येत आहे ते संपूर्ण cold wave कंडिशन घेऊन त्या ठिकाणी येत आहे. छत्तीसगडमध्ये जे काही या ज्या आडव्या रेषा दिसतात इथे मायनस टेम्परेचर झालंय. आणि बघा ह्या ठिकाणी ही जी इमेज मी तुम्हाला दाखवतोय ही इमेज साधारणपणे तेवीस तारखेची आहे. या ठिकाणी एक लो प्रेशर धडकतंय येऊन. कदाचित पावसाची शक्यता ह्या नोव्हेंबरमध्ये जरी नसल्या तरी पण बावीस तेवीस नोव्हेंबर पासून ढगाळ वातावरण महाराष्ट्रात असण्याची शक्यता आहे. आणि जेव्हा ढगाळ वातावरण होतं, ढगाळ वातावरण झाल्यानंतर वॉटर व्हेपर आल्यानंतर जे काही लॉंग वेव्ह रेडिएशन असतं ते अडलं जातं आणि त्या ठिकाणी टेम्परेचर हे त्या काळात थंडीची लाट ही कमी होत असते. म्हणून बावीस तारखेनंतर थोड्या थंडीमध्ये कमतरता जाणवते, थोडी थंडी कमी होते, मात्र ती साधारणपणे अठ्ठावीस तारखेनंतर अधिकच ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस आहे. सध्या पावसाच्या शक्यता या नोव्हेंबर महिन्यात जरी दिसत नसल्या तरी डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये वातावरण खराब होऊन एक दोन तीन डिसेंबरच्या आसपास थोडेफार पावसाची शक्यताही आहे. परंतु आजच सांगता येणं मॉडेल फॉरकास्टिंग हा लांबचा अंदाज आहे, तरी परंतु एक दोन तीन डिसेंबरला पावसाची शक्यता ही थोडीफार त्या ठिकाणी दिसते. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. जर त्यात काही बदल झाला किंवा त्यात काही इंटेन्सिटी वाढली तर तो अंदाज तुमच्यापर्यंत देण्याचा मी माझा प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येतो. आणि जे काही थंडीचे अपडेट असतील किंवा वेगवेगळ्या मेट्रोलॉजिकल क्लायमेटॉलॉजिकल जे फेनॉमिना असतील त्या मी समजून सांगण्याचा किंवा हवामान साक्षर करण्याचा माझा प्रयत्न त्या ठिकाणी असतो. जर पाऊस येणारच असेल तर त्याचे अपडेट दोन तीन दिवसात कदाचित येतीलच, कारण फार इंटेन्सिफाय होण्याची शक्यता आहे. जर थोडं वरच्या बाजूला सरकलं तर अधिकच इंटेन्सिफाय झाल्यानंतर दक्षिण महाराष्ट्रात थोडीफार शक्यता जाणवते. जर असे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी दिपक जाधव हवामान अंदाज या युट्यूब चॅनल त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. धन्यवाद.